आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर महामार्गासह उड्डाणपुलाचे काम आणि वर्षभर थांब अशी अवस्था काहीशी सध्या झाली आहे. कोल्हापूर नाक्यावर उड्डाणपुलाच्या अंतिम टप्प्यातील काम संबंधित ठेकेदार कंपनीने कामगाराचा पगार न दिल्याने गेल्या काही दिवसापासून थांबले आहे. यामुळे कराडकरांना पुन्हा किमान वर्षभर तरी अपघात व वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागणार आहे. महामार्गावर एरवी या ना त्या कारणासाठी आंदोलन करणारे आता कुठे गेले आहेत असा प्रश्न पडला आहे. या रखडलेल्या कामाबाबत कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन काशीद यांनी महामार्ग प्राधिकरणासह केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनाही पत्रव्यवहार करून रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली आहे. सध्या कोल्हापूर नाक्यावर महत्त्वाचा टप्पा असणारा उड्डाणपुलाचा शेवटच्या भागाचे काम ठप्प आहे. त्याचबरोबर अतिक्रमणही निघत नसल्याने कोयना पुलापर्यंत करण्यात येणाऱ्या भरावाचे कामही थांबले आहे. याशिवाय कराड शहरात येणाऱ्या सर्व्हिस रस्त्याला जोडणारा नवीन कोयना पुलाचे कामही थांबले आहे. तर कोल्हापूर नाक्याहून सातारा बाजूकडे जाणाऱ्या लेनवर हॉटेल अमित नजीक कोयना पुलाच्या संरक्षक भिंतीसह नांदलापूर येथे भरावाचे काम संथ गतीने सुरू आहे. एकूणच ठेकेदार कंपनीकडून कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर न दिल्याने याचा कामावर परिणाम होऊन काम रखडल्याने कराडकरांना पुन्हा एकदा अपघात व रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीचा सामना ऐन सणासुदीच्या काळात करावा लागणार आहे.